वेंगुर्लापासून चार ते पाच किलोमीटर अंतर अंतर अणसूर गाव आहे, इथे आहोत. इकडे पाठीमागे आंब्याची बाग आहे, इथे मांगर आहे. आणि तुम्हाला आता अंदाज आलाच असेल. आणि आतमध्ये जो खजाना आपण पाहणार आहोत, जो मुंबईला वाशी मार्केटला आणि तुमच्या घरी पेटीमध्ये येतो तो आंब्याचा खजाना तुम्ही पाहू शकता. तुफान कसले आंबे दिसत आहेत इकडे, कमीत कमी दोन तीन हजार आंबे असतील इकडे सगळे. आणि इकडे पिकलेले आंबे आहेत. उष्णता एवढी आहे ना, त्याच्यामुळे त्यांना काही कूड वगैरे गवत टाकायची गरज नाही, पिकलेले आहेत. इकडे पाहू शकतो. अरे वा, नॅचरल, इथे कोणती पावडर नाही की काय नाही पिकवण्यासाठी, नॅचरली पिकवलेले आंबे आहेत. इकडे येता येता आम्हाला ज- रस्त्याच्या कडेलाच कितीतरी पडलेले दिसले. हा बघा आंबा, ताजा ताजा आंबा, हा सुपर आहे, सुंदर आहे. आणि हा आंबा आता मी खाणार आहे. येस. आणि आपल्याला कापून देणार आहे दिव्या गावडे. कोकणी माणूस कशा पद्धतीने आंबे कापतो. आता हा आंबा कापलेला आहे, जबरदस्त आहे. हम्म.